भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका, संस्कार भारती पनवेल महानगर, संस्कृत भारती पनवेल आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या संयुक्त विद्यमानाने श्रीमद भागवत गीता पठण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज 17 सप्टेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. विशेष म्हणजे प्रथमच अशा स्पर्धेचे आयोजन पनवेलमध्ये करण्यात आले असून अभिनव उपक्रम असलेले या स्पर्धेत हजारोंच्या संख्येने नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर व भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी केले.
चौथी, तिसरी आणि चौथी हा गट पहिला असणार आहे. त्याचा निकष जो आपण केलेला आहे तो 12वा अध्याय जो आहे त्या 12व्या अध्यायातले पहिले 10 श्लोक हे त्यांनी म्हणायचे आहे. म्हणजे दुसरी, तिसरी आणि चौथी, सॉरी, तिसरी आणि चौथीचा पहिला गट असणार आहे. 12व्या अध्यायातले 1 ते 10 श्लोक हे त्यांनी म्हणणं आपल्याला अपेक्षित आहे. त्यांची ती स्पर्धा पहिल्या गटाची होईल. दुसरा गट जो आहे तो पाचवी, सहावी आणि सातवी यांचा दुसरा गट असणार आहे. आणि त्याचा 12वा अध्याय जो आहे, भक्तियोगाचा जो अध्याय आहे तो 12वा अध्याय पूर्णपणे त्याने पठण केलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. त्यामुळे दुसरा जो गट आहे त्याला 12वा अध्याय हा म्हणजे फक्त 12वा अध्याय, 12वा अध्याय हा पूर्णपणे त्याने म्हटलं पाहिजे. तिसरा जो गट आहे आठवी, नववी आणि दहावी या गट आहे त्यांना 15वा जो अध्याय आहे हा 15वा अध्याय हा पूर्णपणे त्यांनी म्हटलं पाहिजे. आणि त्याचे निकष जे आहेत ते निकष मगाशी सांगितले की आपण त्याचंही डिटेलिंग सांगू आम्ही. तर त्याच्यानंतर चौथा जो गट आहे तो चौथा गट हा खुला गट आहे. आणि खुला गट जो आहे तो खुला गट आपण पूर्ण संपूर्ण 18 अध्याय त्याला वयोमर्यादा नाहीये, खुला गट आहे. अशा 4 गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. हे आज आम्ही घोषणा करतोय. याचा गुगल फॉर्म बनवलेला आहे आणि गुगल फॉर्म जो आहे त्या गुगल फॉर्म आम्ही सगळीकडेच तो सगळ्या शाळांमध्ये वगैरे देणार आहोत. हा ते आपण QR code हा सुद्धा केलेला आहे. आपण असं म्हटलंय की पनवेल तालुक्यातलं जे शालेय विद्यार्थी आहेत त्या शालेय विद्यार्थ्यांनी त्यांचं आधार कार्ड असेल, त्यांच्या शाळेचं कार्ड जे आहे ते आपल्याला त्या संदर्भात जोडलं पाहिजे. त्या सगळ्याची माहिती त्या गुगल फॉर्म मध्ये आहे. 2 फेऱ्या या आपण घेणार आहोत, कारण ही स्पर्धा ही पनवेल तालुक्याची स्पर्धा आहे. त्याच्या आपण 2 फेऱ्या करणार आहोत, एक प्राथमिक फेरी आणि अंतिम फेरी. प्राथमिक फेरीमध्ये आपण 7 केंद्र आता सध्या म्हटलेली आहे. त्याच्यामध्ये पनवेल शहर, नवीन पनवेल, कळंबोली, खारघर, कामोठे, नेरा आणि उलवा असे आपण हे केंद्र केलेले आहेत. पण 15 ऑक्टोबर पर्यंत या स्पर्धांची नोंदणी ही आपण करून घेणार आहोत. आणि आजपासून 15 ऑक्टोबर पर्यंत जेवढी नोंदणी होईल त्याच्यानुसार ज्या केंद्रातून आपल्याला समजा जास्ती नोंदणी झाली तर आपण या 7 ते 8 केंद्र सुद्धा आपण करणार आहोत. त्याच्यामुळे आपण किती नोंदणी होते त्यानुसार केंद्रांची संख्या सुद्धा वाढवायची असेल तर ती आम्ही वाढवणार आहोत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आणि खुल्या गटामध्ये सुद्धा आपण त्यांना असं गुगल फॉर्म मध्ये म्हटलंय की तुम्हाला कुठला केंद्र हे जवळ पडणार आहे त्याचंही त्याच्यामध्ये तुम्ही नोंद करा. आणि मग त्यानुसार समजा एका ठिकाणावर खूप गर्दी झाली, कारण शेवटी श्लोक म्हणायचे त्याला वेळ जाणार नाही, एवढ्या स्पर्धक जे आहेत एवढ्या स्पर्धकांचा वेळ असं करून किती स्पर्धक त्या दिवशी एका दिवशी होतील असा सगळाच जो विषय आहे तो एकूण स्पर्धकांची नोंदणी किती होते त्याच्यावर आपण हे करणार आहोत. प्रत्येक गटाला जे अंतिम फेरी जी आहे त्या अंतिम फेरीमध्ये आपण प्रत्येक गटाला बक्षीस देणार आहोत. म्हणजे प्राथमिक फेरीत आपण बक्षीस नाही, प्राथमिक फेरीमध्ये जे घेतील निवडले जातील त्यांचा सहभाग हा अंतिम फेरीमध्ये असेल आणि अंतिम फेरीमध्ये आपण त्यांना बक्षीस देणार आहोत. बक्षिसांची रक्कम ही जी आहे ती सुद्धा खुल्या गटाला आपण पहिल्या क्रमांक जे आहे तर 21,000 त्याचं बक्षीस आहे, द्वितीय 18,000, तृतीय 15,000. नंतर जो तिसरा गट आहे म्हणजे वय इयत्ता 8वी ते 10वी त्यांना 15,000, 11,000 आणि 8,000. इयत्ता 5वी, 6वी, 7वीचा जो गट आहे त्याला 11,000, 8,000 आणि 5,000. आणि तिसरी आणि चौथीचा जो गट आहे त्याला 5,000, 3,000 आणि 2,000 असे आपण बक्षीस रक्कम त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर त्यांना सगळ्यांना सहभाग प्रमाणपत्र हे सुद्धा आपण त्याचा आपण देणार आहोत. त्याच्यामुळे ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचं आपण जी स्पर्धक काही नाव नोंदणी करतील आणि कोणी जर मागणी केली तर आपण त्याला PDF किंवा ऑडिओ सुद्धा त्या श्लोकांचे आपण देणार किंवा त्यांचा उच्चार जे आहे ते उच्चार अधिकाधिक स्पष्ट व्हावे, त्यांना त्याची माहिती व्हावी याच्यासाठी सुद्धा आमच्याकडे त्यांनी मागणी केली तर आम्ही त्यांना तीही उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही स्पर्धा पूर्णपणे विनामूल्य अशी ही स्पर्धा असणार आहे. त्याच्यामुळे या स्पर्धेचं घोषणा करण्यासाठी म्हणून आज सगळ्या तुम्हाला बोलवलंय. त्याच्यामुळे आज श्रीमद भगवद्गीता पठण स्पर्धा भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुलम न्यास यांच्या मार्फत ही पनवेल तालुक्यात मर्यादित ही आपण स्पर्धेचं आज आम्ही घोषणा केलेली आहे. आजपासून 15 ऑक्टोबर पर्यंत ज्याला ज्याला या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नाव नोंदवायचं आहे. सगळ्या ज्या पनवेल तालुक्यातल्या सगळ्या शाळा आहेत, या सगळ्या शाळांमध्ये आम्ही संपर्क करणार आहोत, शाळांना सुद्धा सांगणार आहोत आणि शाळांच्या मार्फत सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत.
असं आहे की आज माननीय पंतप्रधानांचा वाढदिवस आहे, अमृत महोत्सवी वाढदिवस आहे 75वा, आणि त्यांनी सुद्धा अनेक वेळेला सांगितलेलं आहे की गीता ही भारत देशाची जगाला दिलेली एका अर्थानं सर्वोत्कृष्ट देणगी आहे. आणि म्हणून मोदीजींनी भगवद्गीतेची प्रत ही अमेरिकेच्या अध्यक्षांना दिली होती, जपानच्या अध्यक्षांना दिलेली होती. म्हणजे आपल्या देशाच्या भेटवस्तू देशामधल्या सगळ्यात वैभवी काय, त्याच्यापूर्वी कोणी ताजमहल द्यायचं, तर आता माननीय पंतप्रधानांनी याच्यामध्ये बदल केला. अनेक जणांना भारतामधल्या वेगवेगळ्या ज्याला पुरातन असा वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, अशा वस्तू भेट दिल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं ज्याच्यात ज्ञान आहे अशी भगवद्गीता ही त्यांनी भेट दिली. तर हे ज्ञानाचं भंडार हे निवडक लोकांपुरतं राहू नये, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावं, तर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. म्हणून आपण बघू शकता की चार संस्था एकत्र आल्या, भारतीय जनता पार्टी, संस्कार भारती, संस्कृत भारती आणि श्री गुरुकुल न्यास, सगळे मिळून करतोय. आणि संस्कृत ही आपल्या देशाची, या मातीची भाषा आहे. हिंदी भाषा ही कम्युनिकेशनची भाषा आहे, ही संवादाची भाषा आहे. श्रीनगर पासून ते कन्याकुमारी पर्यंत वेगवेगळ्या भाषांचे प्रांत आहेत, या सगळ्या राष्ट्रभाषा आहेत. या भाषांमधल्या सगळ्यांमध्ये कुठली तरी एक संवादाची समान भाषा असते. पूर्वी ती संस्कृत होती, आता हिंदी मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. हिंदीची ही एक स्वतःची जागा आणि संस्कृत देववाणी म्हणतो आपण, तर तीही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. आपण जर गीतेचा अभ्यास कराल, आपण खारघर परिसरामध्ये वेगवेगळ्या संस्थांशी निगडीत आहात, तर तिथे जे इस्कॉन मंदिर आहे, त्या इस्कॉन मंदिरामध्ये त्या ठिकाणी कृष्णाचं मंदिर आणि तिथे गीतेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे अभियान त्याही ठिकाणी चाललं. आपण जर ते गीता पाहाल आपण, तर अगदी त्या काळात सर्वसामान्य माणसं सुद्धा एकमेकांशी संस्कृतमधून बोलत होती, त्यामुळे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली. तर आज जे संस्कृत भाषेमधलं ज्ञान आहे आणि ज्याच्याविषयी माननीय पंतप्रधान सुद्धा सातत्याने गौरवानं बोलतात की या देशानं शून्य ही संकल्पना जगाला दिली. आपण पाहतो सुश्रुत यांच्या मार्फत आज ज्याला प्लास्टिक सर्जरी म्हणतो, अशा पद्धतीच्या अनेक विद्या त्या त्यावेळेला त्यांची नोंद ही वेदांपासून सगळ्यांची संस्कृत भाषेत आहे. ते जर लोकांपर्यंत पोहोचू शकणार असेल तर त्यासाठीची पहिली पायरी आहे की लोकांना संस्कृत समजलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, याची काही अंशाने सुरुवात.
तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात तुम्हाला.